राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. शिंदेंच्या शिवसेनेचं ऑपरेशन टायगर. ठाकरेंचे 6 खासदार शिंदेंकडे जाणार? ठाकरेंना पुन्हा धक्का बसणार का? राज्यात एकनाथ शिंदेंनी सुरू केलेली फोडाफोडीच्या राजकारणाची परंपरा पुन्हा एकदा अवलंबली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. विधानसभेत मोठं अपयश आल्यावरती मुंबई महापालिकेसाठी बाह्या सरसावून लढायला उभे राहणाऱ्या ठाकरेंचे 6 खासदार शिंदेंच्या गोटात जाणार असल्याचं बोललं जातंय. आता तुम्ही म्हणाल बोललं जातंय, चर्चा होत आहेत, यावर कसं काय अंदाज बांधला जाऊ शकतो? तर याचं उत्तर आहे, राजकारणात सगळ्यात शक्यता जमेस धरून खेळी खेळावी लागते. कारण असं झालं तर ठाकरेंना मोठा फटका बसणार असून शिंदेंना मात्र दोन दणदणीत फायदे होणार आहेत. ते कसे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभेत कोणीही कल्पना केली नसेल इतकं घवघवीत यश महाविकास आघाडीला मिळालं. ठाकरेंचे 9 खासदार निवडून आले, भाजपला जोरदार तडाखा बसला आणि केंद्रात महाराष्ट्राच्या अपयशाची प्रचंड चर्चा झाली. अर्थात त्यांनी अगदी काही महिन्यातच विधानसभा निवडणुकीमध्ये हे अपयश धुवून काढलं. हे सगळं काही बोलण्याआधी बघूयात ठाकरेंच्या मशाल चिन्हावरती निवडून आलेले 9 खासदार कोणते. नागेश आष्टीकर हिंगोली, संजय देशमुख यवतमाळ वाशिम, संजय जाधव परभणी, ओमराजे निंबाळकर धाराशिव, अरविंद सावंत दक्षिण मुंबई, राजाभाऊ वाजे नाशिक, भाऊसाहेब वाकचौरे शिर्डी आणि संजय दीना पाटील ईशान्य मुंबई, तसेच अनिल देसाई दक्षिण मध्य मुंबई लोकसभा. खरं तर ही चर्चा सुरू केली मंत्री संजय शिरसाट यांनी, मंत्री उदय सामंत यांनी ती वाढवली आणि आता शिंदेंचा प्रत्येक नेता दुजोरा देताना दिसतोय. अर्थात महायुतीत स्वतःच्या पक्षाची किंमत वाढवण्यासाठीचा हा प्रकार असू शकतो.
एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहे आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
आता यावर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत तर बोललेच पाहिजेत. ते म्हणाले, 6 आकडा चुकीचा सांगत आहेत, त्यांनी पैकीच्या पैकी सांगावं, ते कोणाच्या गुंगीत आहेत हे त्यांनी वैद्यकीय तपासणीत बघावं. खासदार संजय राऊत. आता महत्त्वाचा मुद्दा जो आहे पक्षांतर बंदी कायद्याचा. या कायद्यानुसार एकाच वेळी 2/3 म्हणजे 2/3 लोक एकाच वेळी दुसऱ्या पक्षामध्ये सामील झाले किंवा मर्ज झाले तर ते अपात्र होणार नाहीत. आता ठाकरेंच्या खासदारांचा 9 आकडा बघितला तर 2/3 म्हणजेच 6 किंवा जास्त खासदारांना एकाच वेळी जावं लागेल आणि तसं केलं तरच त्यांची खासदारकी टिकू शकते. अर्थात एकदा हा सगळं करून झाल्यानं शिंदेंनी सगळं जुळवूनच त्यांना पक्षात घेतील यात शंका नाही. आता खासदारांना काय फायदा होईल? विकास कामांना निधी मिळू शकेल, सत्ता पक्षात असल्याने होणारे सर्व फायदे होतील, महायुतीचे आमदार जास्त आहेत, काम करताना सहकार्य मिळाल्यास त्याचाही उपयोग होणार आहे. आता शिंदेंना होणारे फायदे तेही पाहूयात. महायुतीमध्ये वजन वाढणार, बार्गेनिंग पॉवर वाढणार, केंद्रीय स्तरावरती खासदार संख्या वाढल्यानं अजून एखादं मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. ठाकरेंची खासदार संख्या घटल्यानं त्यांचं राजकीय वजनही घटणार आहे.
Thackeray पुन्हा भाजपसोबत जाणार आणि नितीश कुमार बाहेर पडणार असल्याच्या चर्चेनुसार होणाऱ्या संभाव्य युतीची शक्यताही मावळणार. उलट भाजपला आयते खासदार आणून दिल्यानं शिंदेंना अधिक राजकीय फायदा होणार. पण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंच्या वाढत्या स्नेहाच्या बातम्या आल्या, मात्र त्यात काही तथ्य नसल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. मात्र आधीच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलेल्या आणि खात्यांच्या बाबतीतही समाधानी नसलेल्या शिंदे आणि सहकाऱ्यांना ही बातमी अस्वस्थ करायला पुरेशी आहे आणि म्हणूनच त्यांनी आता नवा पर्याय अवलंबल्याचीही चर्चा आहे. त्यामुळे हे सगळं बघितलं तर एकनाथ शिंदेंचे इरादे स्पष्ट आहेत. मुद्दा आहे तो ठाकरेंचा आणि त्यांच्या खासदारांचा. ठाकरे आत्ताच्या घडीला काहीही हातात नसताना खासदारांना काय प्रॉमिस दाखवत बांधून ठेवतायत हे तर बघावं लागेलच, पण त्याहून जास्त त्यांचे खासदार जे शिंदेंना शिव्या घालून आणि भाजपवर जहरी टीका करून निवडून आलेत त्यांना सगळे विचार बांधून ठेवत शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आणि पर्यायानं भाजपचं नेतृत्व स्वीकारणं पटतंय का हेही बघावं लागेल. हे सगळं सांगण्यापूर्वी काही मिनिट आधी ठाकरेंच्या खासदारांनी असं काहीही होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तुर्तास बातमीत इतकंच, परंतु या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.